युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी प्रवृत्ती वाढताना या ठिकाणी दिसते. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जे आहेत असे गुन्हे जे आहेत ते घडत आहेत. तर नेमकीच किन्ही सवडत येथे एका युवकाने स्वतःच्या आईवडिलांना शेतीच्या वादातून मारहाण केली, बेदम मारहाण केली, त्यात त्यांचा खून झालेला आहे. यामुळं संपूर्ण जिल्हा जो आहे हळहळ व्यक्त करत आहे. परंतु कुठंतरी या पोलीस प्रशासनाचं यावर वचक राहिलेला आहे का नाही हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. कारण गेल्या 2 महिन्यात 6 घटना ज्या आहेत जिल्ह्यात झालेल्या आहेत. शेगाव असेल, त्याचबरोबर बुलढाणा शहरामध्ये 2 घटना घडलेल्या आहेत आणि आज ही ताजी घटना जी आहे ती आईवडिलांना मुलांनी पोटच्या मुलाने जे आहेत काठीने मारहाण करून त्यांचा खून केला आहे. यामुळं जे आहे जिल्ह्यामध्ये व गुन्हेगारी जी आहे ती वाढलेली असल्याचं पाहायला मिळतंय. सोबतच दरोडे असतील, मारामारीच्या केसेस असतील, अशा किरकोळ बाबी तरी मोठ्या प्रमाणात होतच आहे. परंतु अशा मर्डरच्या घटना घडणं म्हणजे कुठंतरी युवकांमध्ये व्यसनाधीनतेचं जे प्रमाण आहे ते वाढल्यामुळं ह्या घटने वाढत आहेत का हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. कारण बुलढाणा शहरात ह्या 2 घटना ज्यावेळेस घडल्या त्यावेळेसही मुलं जे होते, जे आरोपी आहेत ते व्यसनाधीनतेच्या आहारी गेलेले होते. पुन्हा आता किन्ही सवडतची ही जी घटना आहे ही जमिनीच्या वादातून झाली असली तरी तो मुलगा व्यसनाधीन आहे का हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे आणि नागरिकांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात याबाबत चर्चा सुरू आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.